रामकृष्ण हरी. शिवलीलामृत कथासार अध्याय बारा, बहुला आख्यान, भस्मासुर आख्यान ह्या अध्यायामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बहुला आख्यान. दक्षिण देशात बाष्कल नावाचे एक गलिच्छ गाव होते. तेथे सर्व लोक अनाचारी होते, स्त्रिया व्याभिचारी होत्या, धर्म थोडाही उरला नव्हता. सर्व लोक धर्मशास्त्रहीन झाले होते. त्या गावात विदुर नावाचा एक ब्राह्मण होता. तो नेहमी वैश्येकडे जात असे. त्याची बायको बहुला नावाची होती. तीही जारिणी होती. ती एकदा जारासी एकांतात असताना विदुराने तिला पकडले. जार पळून गेला. विदुराने पत्नीला पुष्कळ मारले, लाथाबुक्क्या मारल्या. ती म्हणाली, तुम्ही काय करता तेच मी केले, त्यात काय बिघडले? तेव्हा विदुर म्हणाला, तू जारकर्माने पैसे खूप मिळवलेस, ते कुठे आहेत ते मला देऊन टाक. ती म्हणाली, पैसे नाहीत. तेव्हा त्याने तिच्या अंगावरचे सर्व दागिने काढून घेतले, घरातले सर्व द्रव्यही घेतले आणि ते त्याच्या आवडते वारांगणेला नेऊन दिले. त्या वैश्येने मात्र ते द्रव्य आणखी दुसऱ्याच माणसाला देऊन टाकले. पुढे तो विदुर मेला. त्याला यमदूतांनी नरकात टाकले आणि त्याचा भयंकर छळ केला. नंतर त्याचा जन्म विंध्य पर्वताच्या एका दरीत पिशाच योनीत झाला. पिशाच झाल्यावर त्याचे स्वरूप फारच भयंकर झाले. तो अंगाला आळेपिळे देत क्षुधा तृष्णा यांनी त्रस्त होऊन रानात ओरडत फिरे. वृक्षाच्या फांदी स्वतःला उलटे टांगून देई. त्याचे अंग शेंदूर फासल्याप्रमाणे लाल होते. रक्तपितीने त्याचे सर्वांग नासले होते. आपल्या कर्माचे भोग त्याला आत्ता भोगावेच लागत होते. बहुला विधवा झाली. तिला एक मुलगा होता, पण तो कोणापासून झाला हे तिला ठाऊक नव्हते. काही दिवस ती घरातच राहिली. पुढे शिवरात्रीचे पर्व आले. गोकर्ण क्षेत्राला यात्रेकरू चालले होते. ध्वजा पताका फडकत होत्या, वाद्य वाजत होती. शिव शिवभक्त जय शंकर जय भोलेनाथ असा नामघोष करीत होते. बहुलेला काय वाटले कोण जाणे, ती पण यात्रेत सामील झाली. बरोबर मुलगा होता. यात्रा गोकर्ण क्षेत्रास आली. लोकांबरोबर बहुलेनेही स्नान केले, महाबळेश्वराचे दर्शन घेतले. मुलासह पुराण ऐकायला बसली. पुराणात कथाभाग असा आला की जारिणी स्त्रीला नरकामध्ये किती हाल भोगावे लागतात त्याचे वर्णन त्यात होते. ते ऐकून बहुला भीतीने थरथर कापू लागली, रडू लागली. आपल्या पापकर्माचा तिला फारच पश्चाताप झाला. पुराणिकाला तिची दया येऊन तिची विचारपूस केली तेव्हा तिने रडत रडत आपले सर्व पापी आयुष्य त्यांच्यापुढे कथन केले. आपले पुढे नरकात किती हाल होतील या कल्पनेने ती अगदी हताश झाली होती. पुराणिक मोठा धर्माधिकारी होता. त्याने तिच्या उद्धारासाठी तिला शिवनामाचा उपदेश देण्याचे ठरवले. ती त्यांना गुरु मानून शरण आली आणि त्यांनी तिला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. शिवमंदिरात शिवलीला अमृत कथा सांगितली. तिने अत्यंत आदराने सर्व गोष्टी कथन श्रवण सत्संगाने ती विरक्त झाली. मोह नष्ट झाला.
पाप जाऊन चित्त शुद्ध झाले. ती शिवाचा महिमा आठवून मनाने शिवमय होऊ लागली. परिसाचा स्पर्श जसा लोखंडाला झाला, आरशावरचा मळ जसा दूर होतो, काष्ट अग्निरूप होते, ओहळ गंगेला मिळतो. जप करणे, श्रवण करणे, ज्ञान करून घेणे, ध्यान लागणे, मनन करणे, निधिध्यास लागणे या चढत्या पायऱ्यांनी भक्ताला साक्षात्कार होतो आणि बहुला निर्दोष झाली ती अशीच ह्या पायऱ्या चढून. श्रवणाची थोरवीच अशी आहे. श्रवणाने मुक्ती मिळते, तीर्थयात्रा करावी लागत नाही. सत्संग व श्रवण ज्यांना घडत नाही त्यांना तीर्थयात्रा करावी. श्रवण हीच नवविधा भक्तीची पहिली पायरी आहे. श्रवण मार्ग सर्वांना खुला आहे. बहुला सत्संगाची गोडी लागून तेथेच राहिली व गुरुची सेवा करू लागली. जटा वाढविल्या, वल्कले नेसली, भस्म धारण केले, नित्य तीर्थात स्नान केले, गोकर्णलिंगाचे नित्य दर्शन घेतले. तिच्या सर्व पापांचे पापे भस्म झाली. तेच तिने अंगाला फासले. त्रिदेह शुद्धी झाली आणि शिव प्रसन्न झाले. शिवलोकी तिला गती मिळाली. एवढी पापिनी तरली, चौदा भुवने थक्क झाली. शिवासमीप जाऊन तिने शिवाची खूप स्तुती केली, अंबेची स्तुती केली. पार्वती माता जगदंबा प्रसन्न झाली आणि तिला वरमाग म्हणाली. बहुलीने वरमा वर काय मागितला? देवी अंबे माते, जगन्माते, तुझ्या विश्वपसाऱ्यात माझा पती कोठे आहे? विदुर मृत्यूनंतर कोणत्या गतीस गेला? त्याचा उद्धार व्हावा हीच मला इच्छा आहे. अंबेने दिव्यदृष्टीने पाहिले. विंध्य पर्वत, त्याची एक दरी आणि तीत पिशाच भटकत आहे, फार यातना भोगीत आहे. ती बहु बहुलेला म्हणाली, वत्से, तुझा पती विंध्य पर्वतात आहे, पिशाच झाला आहे, त्याला उद्धार करायचा आहे ना? मग असे कर, तू या तुंबरूला संगे घेऊन तिकडे जा. हाच तुला जागा दाखवील. तू त्याला शिवकथा ऐकव, त्यामुळे त्याचे पाप जाईल. बहुला त्याप्रमाणे विंध्याद्रीच्या विंध्य पर्वताच्या दरीत गेली. तुंबरूने वीणा काढून झंकार काढायला सुरुवात केली. तुंबरूला व तिला पिशाच दिसला. तुंबरूने त्याला धरून बळाने वृक्षासी बांधून ठेवले व श्रीशंकरांचे महात्म्य गायन आणि कीर्तन त्याच्यापुढे आरंभिले. ते ऐकून पिशाच झालेल्या त्या विदुराला पूर्वस्मृती येऊन मला सोडवा असे विनवू लागला. त्याला सोडताच तो धावत आला आणि तुंबरूच्या पाया पडला. नंतर पावन झालेल्या त्या विप्रासह बहुला नमः शिवाय या मंत्राचा जप करू लागली आणि त्यामुळे विदुराचे रूप पालटले. तो दिव्य दिसू लागला. आणि नंतर ते सगळे त्रिवर्ग शिवलोकीला पावन झाले. बहुला व विदुर शिवस्वरूपात विलीन झाले. जणू गारा पाण्यात विरघळली, कापूर ज्योतीत विलयास गेला, गंगा सागराला मिळाली, तसे हे झाले. शिवमंत्र, शिवकथेचे श्रवण, शिवदीक्षा, भस्मधारण, रुद्राक्षधारण आणि शिवरात्री व सोमवार व्रत यांनी कित्येक जनांचा उद्धार झाला आहे. त्यांची संख्याच सांगता येणार नाही. सुताने भस्मासुराची कथा याविषयी नैमिषारण्यात सांगितली, ते आता आपण इथे श्रोत्यांनी श्रवण करावी.
ही कथा शिवपुराणातली आहे. भस्मासूर कथा. महेश एकदा कैलासावर असताना स्वहस्ते शरीराला भस्म लावित होते. तेव्हा भस्मात एक खडा लागला. तो त्यांनी खाली ठेवला आणि त्यातून अकस्मात एक असुर प्रगट झाला. शिवाला फार आनंद झाला आणि त्यांनी त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. तो शिवाला म्हणाला, मला काहीतरी सेवा सांगावी. तेव्हा शिव म्हणाले, तू यावेळी मला चिताभस्म आणून दे म्हणजे झाले. भस्मासुराला आनंद झाला. तो मृत्युलोकात येऊन पुण्यशील शिवभक्त मरण पावल्यास त्यांचे चितेचे भस्म मिळावे म्हणून हिंडून लागला हिंडू लागला. भस्मासूर नेहमी शंकरासाठी चिताभस्म आणून देऊ लागला. त्यामुळे तो शंकराला प्रिय झाला. त्याचबरोबर तो उन्मत्त देखील व्हायला लागला. चांगल्या पुण्यशील लोकांचा मृत्यू झाला म्हणजे त्यांच्या देहाचे भस्म मिळेल व आपण शंकराला जास्त प्रसन्न करू असा तो विचार करू लागला. आपणच त्यांना का मारू नये, पण ते नक्की मारावेत कसे? आपल्याला तसा वर मिळाला तर तर मग भस्म कधीच कमी पडणार नाही आणि वर मिळाला तर देवांनाही आपण मारू, मग काय, सर्वत्र आपलेच राज्य होईल. त्याचे मन पालटले. तो शंकराकडे गेला. रोज नवीन चिताभस्म मिळत नाही असा बहाणा करून त्याने शंकराची स्तुती केली. उमानाथा, आपल्याला खात्रीने भस्म हवे तर एक मार्ग आहे. अगदीच अडचण आल पडली तर मी ज्याच्या मस्तकावर हात धरीन तो जळून त्याचे भस्म व्हावे असा वर मला मिळावा. भोळ्या शंभूने आशीर्वाद असुराला तसा वर देण्याचे मनात आणले आणि तेव्हा त्या वरदानाने भस्मासूर सर्वांचा संहार कली करील अशी भीती आहे. तुम्ही हा वर देऊ नका असे पार्वती मातेने शंकराला विनविले. नंदी, गणेश, स्कंद, वीरभद्र यांनीही तेच सांगितले. पण भस्मासूर वाटेल तसे वर्तन करणार नाही असा शंकर महादेवांना मोठाच विश्वास. त्यातून तो एवढा आवडता झालेला. शंभूने त्यांना तू ज्यांच्या डोक्यावर हात धरशील तो तात्काळ भस्म होईल असा भयंकर वरच दिला. आणि सर्वत्र हा वर मिळताच मृ भस्मासूर मृत्यूलोकी आला. मनात येईल त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याचे भस्म करू लागला. ब्राह्मण, ऋषी, संत, योगी, सज्जन, भगवत भक्त यांना शोधून शोधून भस्मासूर जाळून टाकू लागला. कित्येक राजे त्याने मारले. सर्वत्र धावपळ सुरू झाली. लोक त्यांच्या भीतीने दऱ्याखोऱ्यात लपून राहू लागले. होता होता तो भयानक राक्षस देवलोकात शिरला. तो एवढा संहार करीत चालला, पण शंकरापुढे एकदम नम्र होऊन त्यांना तो भस्म आणून देई. शंकराला जगातील अनर्थाची कल्पना आणखीन लागली नव्हती. भस्मासुराने आता ठरविले की प्रथम ब्रह्मदेव व नंतर विष्णू यांना भस्म करावे आणि नंतर शंकरालाच भस्म करण्याचा धाक घालून पार्वतीलाच पळवून न्यावे. परंतु इंद्राला ते कळले आणि ते ब्रह्मदेवाकडे गेले. ते दोघे नंतर विष्णूंकडे गेले आणि विष्णू त्यांना घेऊन कैलासावरती आले.
भस्मासूर सर्वांचे भस्म सर्वां सर्वांना भस्म करीत सुटला आहे. तो आपल्यालाही जाळण्याच्या विचारात आहे. शेवटी तुझ्याही डोक्यावर त्याचा हात येईल, तुझेही भस्म होईल. तू पार्वतीला सांभाळ, तो तिला पळवून नेईल, असे विष्णूंनी शंकरांना सांगितले. तेव्हा शंकर म्हणाले, भस्मासुराचा मृत्यू जवळ आला आहे हेच खरे. तुम्ही आपल्या स्थानास जावे. शंकर असे म्हणत तोच भस्मासूर चिताभस्म घेऊन तेथे आला. देव आपले गाराणेच यांनी आणलेले आहे, आता उद्याच यांना भस्म करीन, असे तो असुर उन्मत्तपणे मान उडवीत म्हणाला. आणि शंकर शंकराला क्रोध आला. अरे अधमा, तू पृथ्वीवर केवढा संहार केलास. तुला आम्ही वर दिला, पण तू सारे वाटोळे केलेस. राक्षस संतापून म्हणाला, तू तू सुद्धा सुटणार नाहीस. तुझी सुंदर स्त्री मला दे, नाहीतर तुझ्या डोक्यावरती हात धरतो, तुझ्याच वराप्रमाणे तुझे भस्म करतो. असे म्हणून भस्मासूर पुढे धावू लागला. पार्वती मागे वळून दूर जाऊ लागली. तिच्याकडे मान उडवीत पाहून तो म्हणाला, शंकराच्या मस्तकावर हात ठेवतो बघ आणि तुला पळवून नेतो. त्या क्षणी शिवशंकर आपले स्थान सोडून पळू लागले. भस्मासूर त्यांचा पाठलाग करू लागला. थांब थांब जोगड्या, तुला जाळून मी तुझी राख माझ्या अंगाला फासतो, असे भस्मासूर मोठ्याने ओरडू लागला. अरे अरे, ज्याचा थांग वेदशास्त्रांना लागत नाही, जो अगोचर आहे, त्याला तो असुर पकडू पाहत होता. त्याला क्षणोक्षणी तो सापडला असे वाटे, पण दुसऱ्याच क्षणात खूप दूर गेलेला असे. अशा प्रकारे तो कितीतरी वर्षे धावत होता, पण ईश्वर काही सापडला नाही. भस्मासुराने नाना प्रकारे अपशब्द बोलून शंकराला थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु शंकर मात्र गतीने धावतच होते. उमेला मात्र चिंता पडली. तिने विष्णूंचा धावा सुरू केला. हे कमलनयना, कमलनाभा, जगदव्यापका, जगरक्षका, जगदुद्धारा, धाव. कैलासनाथांवर संकट आले आहे, तूच त्यातून त्यांना सोडव. तो उमा बांधव माधव तात्काळ अत्यंत सुंदर असे मोहिनी रूप घेऊन भस्मासुराच्या मार्गात मोठे मोहक हावभाव करीत उभा राहिला. त्यावेळी नुसते तिचे दर्शन होताच भस्मासूर थबकला. धावता धावता दमलाच होता. त्याचे नेत्र आनंद आणि अभिलाषा यांनी चकाकू लागले. शिवाने वटवृक्षाचे रूप धारण केले आणि पुढे आता काय आहे ते पाहू लागले. देवही मोहिनी रूप पाहून स्तब्ध झाले. मोहिनीने भस्मासुराला दिसेल अशा रीतीने अत्यंत मनोवेधक नृत्य करण्यास सुरुवात केली. असुर तन्मय झाला. हे ललने, तू माझे मन मोहून टाकलेस. तुझ्यावरून जीव ओवाळून टाकावासा वाटत आहे. माझा मनोरूप मासा तुझ्या नयन कटाक्षाच्या जाळ्यात सापडला आहे. तू मला माळ घाल, मी तुझे निरंतर दास्य करीन. तेव्हा मोहिनी म्हणाली, मी तुला नक्कीच वरीन, पण माझे आराध्य दैवत पुढे जो वटवृक्ष दिसत आहे त्यात आहे. मी तेथे नवस केला आहे की लग्नाआधी भावी पतीसह त्यापुढे गायन व नृत्य करीन आणि तसे नृत्य मी आता करणार आहे. तू माझ्याबरोबर नृत्य करायला हवे. मी जो नृत्य प्रकार करीन तो फारच मनोहर आहे. मी तुला शिकवीन. मी दाखवीन तसा मुद्रा अभिनय कर. भस्मासूर म्हणाला, एवढेच ना, नाचतो मी. मोहिनी म्हणाली, नृत्यात चुकू नकोस, ते दैवत फार कोपिष्ट आहे. मी दाखवीन तसाच नाच. भस्मासूर तयार झाला. दोघे वटवृक्षाजवळ आले. मोहिनी नृत्य करू लागली. अष्टनायका स्वर्गात तटस्थ. देवचकित झाले. मोहिनी जी जी नृत्यमुद्रा करी ती ती तो असुर करू लागला. हळूहळू तिच्या पदन्यासाची गती वाढली आणि झपाट्याने दोघांचे नृत्य सुरू झाले. पटकन मोहिनीने स्वतःच्या मस्तकावरती हात ठेवला आणि भान न राहून भस्मासुरानेही तसाच हात ठेवला. स्वतःच्या मस्तकावर हात ठेवताच तात्काळ तो भस्म झाला. मोहिनीचे रूप आवर्जून चतुर्भुज स्वरूपात विष्णू प्रगट झाले आणि वटवृक्ष अदृश्य होऊन शंकर प्रगट झाले. हरिहर भेटले. देवांनी दिव्य सुमनांचा वर्षाव केला. जेव्हा मोहिनी रूप शंकराच्या दृष्टीस पडले तेव्हा एक अलौकिक घटना घडली. शिवाचे अमोघ तेज स्खलित झाले आणि त्याचे आठ भाग झाले आणि त्यातून आठ भैरवावतार प्रसन्न झाले. असितांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण, संहार अशी त्यांची नावे प्रसिद्ध आहेत. ते शंकराचे अंशावतार प्रख्यात झाले. शंकर आणि विष्णू कैलासावरती आले. भस्मासुराचा अंत झाला म्हणून त्रिलै त्रैलोक्य आनंदित झाले. पार्वती मातेने अत्यानंदाने त्या दोघांचेही पूजन केले. तिने दोघांची नामे गुंफून त्यांची स्तुती केली आणि सर्वत्र आनंदी आनंद झाला. श्रोतेजन हो, पुढे शिवपार्वती विवाहाची कथा सांगणार आहोत. वीरभद्राच्या जन्माचे आख्यान, षडानन जन्मा आख्यानही सांगणार आहोत. ते फार सुरस आहे. गौतमी नदी आणि मंदाकिनी नदी सिंहस्थ पर्वताला एकत्र येतात. तसेच हरिहर हे या बाराव्या अध्यायात भेटले. भाविकांनी येथे स्नान करावे, पावन व्हावे. जेथे हरिहर भेद नाही तेथे ब्रह्मानंद शिष्य श्रीधर फार सुखावतात. स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीला अमृताचा हा सुरस असा बारावा अध्याय श्रोते नित्य श्रवण करोत. श्री सांब सदाशिव पर्णमस्तु. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.